आई, जाम लोक विचारतात हे की आई आणि बाबाची जोडी जाम भारी आहे.
मी भारीच आहे.
तू भारीच आहे का? बाबा बाबा कसं आहे?
बाबा काय? बाबा काय
काय तो?
हॅलो रे, हॅलो हॅलो रे, हॅलो गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.
आता हागाला चालला? कुठे चालला? हागाला चालला? हा? हा? मी व्हिडिओ काढली. हागाला चालला का? शी, जा ना माझा पटकन. कितीला घेतला रे शर्ट, टी शर्ट?
हो, सस्ता आणि मस्त भाई.
पका महाग वाटतोय मला.
42.5 रुपये.
आणि काढ कसं कसा काढायचा? आवडले कोणाला पोर?
हा, आवडले आवडले.
साफ सुकले पोर पण.
सुकले म्हणजे इकडे बघ ना, मांस बी नाही रेला.
पोरीला
मांस बी ना.
ए ए, माया.
अरे मांस बी नाही रेला.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे तिसरा दिवस आणि काल दुसरा दिवस होता. तर मी ब्लॉग काय घेतला नाही, कारण मी काल भिवंडी, उरण, ठाणा, डोंबिवली सगळे गणपती गेले, पण ब्लॉग काय घ्यायला जमला नाही. तर आज आहे तिसरा दिवस, आज खूप मजा करू आपण. आणि आता वाजला 1:30, आरती वगैरे झाले ना. आपला गौरव बघ का 1:30 वाजता उठले जागरण करून. नाही आता ब्रश चालू आहे ना, आम्ही उठलोय उलट फ्रेश वगैरे झालोय. तर चला काही आता मी वेळेत जेवण करून घेतो, मग गाडीमध्ये CNG भरतो, गाडी धुवूया आणि थोडे आपले एरियातले गणपती असतील ते करूया. तर चला काही. आणि हा थांबा, तुम्हाला आपला मखार आणि गणपती मी दाखवलं नाही नीट. बघा, हे आपला असा मखार आहे, एक नंबर घरी केले. आपली बाप्पाची मूर्ती बघा, हे बघा पूर्ण डायमंडने सजवले, एक नंबर आहे का नाही? कमेंटमध्ये सांगा मूर्ती कशी. तर चला काही पटापट जेवण करून घेऊया. हे जेवायचं जेवायचं आतमध्ये. आप्पाचा विषय लय बोल, आप्पाचा विषय, आप्पाच्या खिशात, आप्पाला घरात ध्यान नाही, लाड आहे आप्पा इधर अकेला मचार आहे. अरे बुक्की टेंगुल दे, बुक्की टेंगुल दे हिला, दे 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 पाटणा बुक्की टेंगुल दे, बुक्की टेंगुल दे, साव बुक्की टेंगुल दे ना. अबा आता आता हागाला चालला, कुठे चालला? हागाला चालला? हा हा? मी व्हिडिओ काढली. हागाला चालला का? शी, जा ना माझा पटकन. अरे चड्डी टाकशील, मी काला व्हिडिओ काढू जा? नाही काढणार. अरे जा ना हागाला आता. का अरे नाही व्हिडिओ काढणार, शपथ नाही काढणार. लाजला बघ, जा ना. अर्धा चड्डी टाकशील लती. अगं नाही झाला. अरे नाही काढणार व्हिडिओ.
पाया पाय दिला. अरे जा ना आता पटकन. आता मी ती कशी व्हिडिओ काढू घाणवाली? ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. जा जा पटकन जा. अरे का तर मी जातो जेवायला मी. ठीक मा बायलीच्या
अगं नका तुझ्या तोंडात.
कोणच्या मा बायलीच्या मूस मारीन शी घाणेड्या शी नाका पडत होते. काही सेलिब्रिटी आली आमच्या घरी पाया पडायला.
नाही रे नाही, ह्या पुढं आपण नाही.
काहीतरी माग गणपती बाप्पाकडे.
गणपती मागतो, मागतोय.
काय मागशील? चांगला काहीतरी माग.
हा, चांगलंच मागतो. देवाला माहिती आहे, सिक्रेट आहे, टॉप सिक्रेट आहे.
हा का?
लवकरच.
लवकरच.
लवकरच होऊन दे.
चला काय, आता मी बसलो जेवण करायला. हे बघा, डाल भात, भजी, कोबीची भाजी, पापड. हे काय काय माहीत नाही काय अनारस.
अनार.
काय ग शकुंतला, पहिले तर अभ्यास नव्हती करत तू? हा, एक केलं. तर गाय आता आम्ही गाडी वगैरे धुतली आता. तर आता आम्ही चाललो CNG भरायला. आणि आमचं आरू आहे. आरू, मजा येते का? हा, कसं वाटतं तुला?
भारी.
मामाच्या गावाला जाऊया. कुठे येतो आता? कोणत्या गावात आहे?
कल्याणला.
कल्याणला कोणच्या इथं?
आग्या म्हणजे.
आख्या मामाच्या. आख्या मामा कोण आहे? कोण आहे आख्या मामा? माहीत? तुझं बोला आख्या मामाच्या इथे. हा, काय लाजतो काला? तुला हागायला आलते मी ऐकला. हा, तुझे व्हिडिओ काढले मी नी.
नाही.
आता टाकल ती.
दाखव.
दाखव काला. आता तुमच्या अख्खी गावातली लोक बघतील.
नाही.
बघ ना तुझी शपथ. टाकू का व्हिडिओ?
नका.
कला.
दाखव ना.
तुमची मॅडम आहे बघ शाळेतली, तिला ती पण बघल.
नाही.
मग तुला शाळेत चिडवतील हागऱ्या. चालेल का तुला? टाकू का नको ते सांग. हा.
तुला कशी काय मला नाही, तुला नाही माहित नाही.
मी टाकू का नको व्हिडिओ ते सांग.
तू दाखव ना.
टाकू का नको ते सांग. टाकू का?
नको.
हा ठीक आहे, चालेल. सॉरी बोल.
सॉरी.
हा.
तुझ्या नाकाची फॉरी.
डॉन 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 नाद आहे का नाद? आई, जाम लोक विचारतात आहे की आई आणि बाबाची जोडी जाम भारी आहे.
हा.
हा.
बरं झाला. चल, विचारलं तर.
बरं झालं काय? त्याच्यावर काहीतरी बोल तू.
काय ना ग.
जोडी कशी तुला वाटते तुझ्या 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 आणि बाबाची जोडी कशी आहे?
सर काम आहे, मोदक बनवायचे आहेत. अरे ती तिकडंच लिहिलेली होती, जाऊ दे तिकडे.
का तुला काय आवडत नाही का? हा.
एवढी नका.
गाडी लोक मग तुला काय बोलते, तू एवढी भारी दिसते.
मी भारीच आहे.
तू भारीच आहे का? बाबा?
बाबा काय?
बाबा कसं आहे?
बाबा काय तर.
काय तो
अरे थांब, जाऊ दे ना मला नारळ किसाचे.
कुठे चालली आता? कला मोदक.
हा.
आईला मजा आहे रे. हा.
सर सर
अरे जा, लोकांनी लय मेसेज केला ते मला.
काय?
आईला तर जोडी डेंजर बोलत, आई आणि बाबाची डॉन एकदम.
त्याला तुम्ही बघितले नाही का?
हा.
ए, कमी खा रे. अरे, ए, अरे हे काय खाना आहे? पनीर, पनीरच आहे तो. हा, 100 रुपयाचा एक असेल. दीदी तुला आई खाना पिझ्झा. आई खा, आवडतो ना? आई पिझ्झा आवडतो ना? खा ना मग. चमको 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 आकाश, आकाश चमको, ए आकाश चमको.
आहे ना.
आहे. चमको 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 पाटील काय आला? नाही. अजून पाहिजे पाटील, लागेल अजून? हे पाटील, लागेल का अजून? आणलंय.
तर चला काय, आता आरतीची वेळ झाले. आता आपली सगळी पोरं जमतील ना, मग आपण आरती करून घेऊ. तर चला आपण आरती करून घेऊ. गेरे मॅडम, आवाज ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
काय काय म्हणजे काय झालं अरे ब्रेकअप झाला का?
खेळत नाही पत्ती, धरले बोलतो त्याला. कलर टेन्शन मध्ये आहे. हा.
अरे म्हणजे काय ब्रेकअप झाला तर सांग, आम्ही करू ना.
तर गाईस, गोट्याचा ब्रेकअप झालाय.
तू टेन्शन मध्ये का काय?
हे काय लपवलंय? तर गाईस, गोट्याचा ब्रेकअप झाले, त्याच्यामुळे मीटिंग ठेवले पोराई आणि त्याला मध्ये बसवले. येस, काय आहे म्हणजे जीव देत होता.
कसं झालं माहिती का? अरे ते जीव द्यायचा प्रयत्न केला
तर गाईज, हा मेडिकलमध्ये पण गेलो, 20 ह्याला याला पोराई पकडलंय.
मग काय तू म्हणजे काय असं का सांग.
ए इकडे रे जायला तर.
येडा करतील असं बसून बसून.
तर काय बघा, जुगार बसलेला आहे आपल्या घरी. वाजला ते 2 वाजला ते जुगार चालू आहे.
याला या नसेल तरी पण याला काय काय म्हणतो काय?
कर काय कर गौऱ्या, ए गौऱ्या जायला पान खातोय.
धर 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 धर.
लगीन जमल कर तुझा.
हे बाबा, अरे थांब रे बाबा, थैली आहे ती.
गाईज बघा गौऱ्या आता ते धंदे करायला लागले. शी काय रे मुतला काय? ए मुतला काय गौऱ्या?
अरे फ्रीज मध्ये असतो.
बघ जायला पान पिन खाते, कसा लगीन जमल तुझा? हा काय याचा गोट्याचा काय?
बाबा तुम्ही बघून घ्या आता.
हा बाबा काय करू नको, टेन्शन बिन्शन असेल एक पहिले एकटाच घरी ये, तू घेशील फाशी बिशी.
काय काय
हा
उद्याचा टार्गेट आहे त्याचा, एक पटवायची बोलतोय स्वामी.
उद्या का? ठीक आहे, आलो आलो. तर चला काय आता मी चालू जुगार खेळला. आलोच.
पाडलं झोपला.
माग लागले पण इथं बंगला बघला ना, शू झाली पडलं.
आई पोरीसाठी ना तिथं बघ रडतोय तो.
बोल लढतोय याचा बंगला बघून आणि पलत तर सुटल.
आई आपल्या पोरीची कमी नाही.
याच्या मागे काला लागत बोलतो, माझ्या मागे बोलतो, पोरी लागला त्याच्या फक्त गालाची खल्ली बघतात तर बाकीचा काही नाही.
आई तो काय तो काय बोलतो, काय बोलतो? <laughs>
राजा आता पोरी फिदा आहे.
हे त्याच्या गालाला
काय वाटतं कोण बोल रहा था खिले ठोकला दोन दोन साईडने.
बोलतो पोरी लागला.
ए आई इकडे ना, आई
बोलतो तुझा बंगला बघून पलतील.
आई ए इकडे.
आई आई इथे, आई इथे.
त्या मीटिंग जमले पोरांची, त्या पोरींच्या मागे तो येडा झाले.
कोणी थुकला नाही का?
आई यो बघ खाल्लं कोणी बघ.
आई अरे पान खाल्ले गौऱ्यांनी.
हा थुकू नको.
काय कुठं काय
कुठे जाऊ घरी?
चायला काही चपला बघ किती आहेत.
गेट लावून येतो कुत्रा येईल.
दा दा दा.
कडी लाव.
तुकाला चाललं नाही.
हा तो नाही थुकायचा त्याला आणून दे.
नाही रे बाबा, मी इकडे झोपतो.
आई काय दिला गोट्याला? ए घाल गोट्या.
बायकोला घाल, तुझ्या बायकोला.
आणू काय उद्या?
तू आधी लग्न लाव, परत माझे आणून दे,
ए गोट्या तूच घाल.
नको नको, उद्या आणतो पाया पडायला.
तर काय आईने गोट्याला गिफ्ट दिले की तुझ्या बायकोला घाल, घालशील स्वतः.
परत आणून दे. परत अशी
आई उद्या आणतो आता तर जमलं तुझं, आता जमलंच लग्न.
नाही, परत परसून नाही
चायला गोट्या तुला कोण पोर भेटेल आता.
आता जमला. पण असं होतं जायचं हे बघ, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. अरे गोट्या लगेच तुला बोलले, अरे गोट्या लग्न फिक्स झालं आपलं.
मी काय बोलतो, चप्पल घालून जा पण.
घे नंतर आण.
हा
काय असे बसला गरीबा ती घर नाही का तुम्हाला?
एक आटा कमी आहे.
आला लेंगा, आला लेंगा.
माहितीचा कपडा आणला, माहितीचा कपडा आणला गोट्याला.
घे गोट्या, घे गोट्या, घे गोट्या, लेंगा घाल, गोट्या घाल.
गोट्याला दे, गोट्याला दे.
माहिताचा झाला बघ त्याला.
आई जातो उद्या. गोट्या चोप.
ए अरे होलमार्क बघतोय, होलमार्क त्याच्यावर होलमार्क बघतोय.
हा पका पका चोर आहे, चोर यो
हे बघतो असेच बघ, नकली
916 आहे का?
चोर.
नकली त्याची ओरिजिनल.
न्यू स्टाईल
अरे नवीन स्टाईल आहे बघा तुम्ही.
भारी आहे, स्टाईल भारी आहे. पण कितीला घेतला रे शर्ट, टी शर्ट?
यो सस्ता मस्त भाई, 42.5 रुपया.
पका महाग वाटतोय मला. आणि काढ कसं कसा काढायचा?
काढा जसा पाहिजे.
गाईस वाजला 3, त्याला जुगार चालू आहे अजून. अरे अय पोर पसंत आहे का?
तात्या बिच्छू बोर आहे.
नको बोलता, सुकले साप पोर.
पोरगी बघायला आले.
चला काय पोरी बघायला किती आला ते पोरं. आवडले कोणाला पोर?
हा, आवडले आवडले.
साप सुकले पोर पण
नाही आवडले वाटतं.
सुकले म्हणजे इकडे बघ ना, मांस बी नाही रेला.
पोरीला.
थांब ना, अरे थांब ना, थांब ना, काय करतोय तुला?
मांस बी ना.
अरे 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 अरे, काय करतोय?
ए ए, माया.
का रे, मांस बी नाही रेला.
हा घे ना, थांब ना.
ए थांब, चड्डी काढली.
ए,
ए चल सांडत रे. ए
वाट लावशील रे.
गौऱ्या काल एक सांडल्या का?
गौऱ्या बाहेर आण, बाहेर चाल गौऱ्या, बाहेर चाल
नाऱ्या.
गौऱ्या, बाहेर बाहेर. अख्खे हावरीत गौऱ्या, बाहेर हावरी येते लवकर. गौऱ्या बाहेर बघ लवकर. हा नाही गौऱ्या बाहेर हावरे लोक येते. घे हे गरीब लोक येते.
काय सगळं असं.
घाबरला गौऱ्या, घाबरला बघ कशी करू चहासाठी घाबरला ते. हा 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 भेटल घे. हा मी नाही पी काय पीठ, काय पीठ तू?
काय घे.
Thank you.
आतले कुठे किती जण आहेत आतमध्ये तिकडे? आले रे आले, आले रे आले. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा. मस्त नको टाकत जाऊ ना.
आम्ही म्हणते
आले रे आले. गणपती बाप्पा.
कसं आले हो? तोंडू तोंडू.
डिलीट करते का? आले रे आले. आले रे आले.
काय पेरू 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 शकते, पेरू शकते का?
आले रे आले रे आले. आले रे आले.
ए थांब ना.
आले रे आले.
ए ए अरे काय ए ए तुकाराम.